राज्य मंत्रिमंडळाने नवीन मार्गदर्शक सूचना ह्या जारी केलेल्या असून यामध्ये शेतरस्त्यांच्या नियमांसंदर्भात काही महत्त्वाचे बदल हे करण्यात आलेले आहेत. नवीन मार्गदर्शक सूचनांनुसार राज्यातील सर्व शेतरस्त्यांचे सर्वेक्षण करून त्यांना क्रमांक हा दिला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत पोहोचण्यासाठी निश्चित असा मार्ग आता उपलब्ध होईल. तसेच शेतजमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात त्या जमिनीला जोडणाऱ्या रस्त्यांचा उल्लेख आता सातबारा उतार्यावरती करणे आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्यामुळे जमिनीच्या व्यवहारात अधिक स्पष्टता आणि कायदेशीरता आता निर्माण होईल. नवीन नियमानुसार तहसीलदारांच्या निर्णयाविरोधात जिल्हाधिकारी किंवा अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांकडे आता अपील करण्याची सुविधाही उपलब्ध होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या तक्रारीवरती न्याय मिळवणे सोपे होईल. शेतरस्त्यांच्या व्यवस्थापनासाठी प्रत्येक गावात ग्रामस्तरीय शेतरस्ता समिती स्थापन करण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे, जेणेकरून स्थानिक पातळीवरच आता समस्या ह्या सोडवल्या जातील. शिवाय शेतरस्त्यांवरती अडथळा आणणाऱ्या विरुद्ध महसूल प्रशासनातर्फे फौजदारी गुन्हे हे दाखल करण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे, जो शेतकऱ्यांसाठी आता मोठा दिलासा ठरेल. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या व्यवहारात अडथळे येऊ नयेत म्हणून प्रलंबित पाणंद रस्त्यांची प्रकरणे आता एका महिन्यात निकाली काढण्याची प्रक्रिया वेगवान करण्यात आलेली आहे. शिवाय शेतरस्त्यांची मोजणी आणि पोलीस संरक्षणासाठी आकारली जाणारी अतिरिक्त फी आता बंद करण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांवरील आता आर्थिक भार हा कमी होईल. या नव्या नियमावलीमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीशी संबंधित कामे अधिक सुलभ आणि विना अडखळता आता करता येतील. तसेच शेतीची उत्पादकता आणि ग्रामीण विकासाला देखील आता चालना मिळेल. शासनाच्या नवीन धोरणांचा प्रभाव काय तर पाहूया. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रशासनाला स्पष्ट असे आदेश दिलेले आहेत की शेतरस्त्यांचे नियमन करून अडथळे दूर करण्यात यावेत. त्यांनी नागपूर जिल्ह्यातील कार्यपद्धतीचा उल्लेख केला, जिथे केवळ आठ ते दहा लाख रुपये प्रति किलोमीटर खर्चामध्येच उत्कृष्ट असे पाणंद रस्ते विकसित करण्यात आलेले आहेत. त्यांनी सर्व जिल्ह्यांना याच मॉडेलचा अभ्यास करून अंमलात आणण्याचा सल्ला देखील दिलेला आहे. तसेच सार्वजनिक रस्त्यांची नंबरिंग नष्ट करणाऱ्यांवरती आता दंडात्मक कारवाई करण्यात येईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलेले आहे. त्याचबरोबर शेतरस्त्यांचा उल्लेख नसलेल्या जमिनीची वाटप पत्रे आता मंजूर करू नये असा आदेश देखील त्यांच्यातर्फे देण्यात आलेला आहे. फौजदारी गुन्हे नोंदवण्याचा निर्णय हा कायद्याच्या अंमलबजावणीसाठी निर्णायक पाऊल ठरेल. पूर्वी अनेक कायदे केवळ कागदोपत्री राहायचे आणि त्यांच्या अंमलबजावणीबाबत मात्र प्रश्नचिन्ह असायची. याचा गोरगरीब जनतेला मात्र त्रास होता. सत्ताधारी आणि धनदाटांवरती कायद्याचा प्रभाव पडत नव्हता अशी लोकभावना होती. पण आता थेट फौजदारी गुन्हे दाखल होणार असल्यामुळे यावरती आता चाप बसेल अशी अपेक्षा आहे. शेतरस्त्यांच्या अडथळ्यांवरती कारवाई करण्यासाठी भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे त्रेचाळीस नुसार अतिक्रमण करणाऱ्याला आता साडेपाचशे रुपये दंड किंवा तीन महिन्यांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षाही होऊ शकते.